नमस्कार, Mandesh Bhushanमध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आपण जो कार्यक्रम पाहत आहे तो माण तालुक्यातील दहिवडी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नामदार अजितदादा पवार गटाचा आहे. Anil Desai यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नामदार अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश केला. आपण दृश्य पाहतोय तो प्रवेशाचे दृश्य आहे. अपर्णाताई देसाई यांचाही पक्ष प्रवेश झालेला आहे. याशिवाय महेंद्र देसाई यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. देसाई परिवारासह अन्य लोकांनीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. यामध्ये कराडसह विविध तालुक्यातील कार्यकर्त्यांचा समावेश आहे. आपण दृश्य पाहतोय ते पक्षप्रवेशाचं आहे. सुनील पाटील यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. अजितदादांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे.
मुईन नदाफ, सचिन थोरात, बबन शिंदे आणि अनंतराव आनंदराव पाटील या सर्व मान्यवर मंडळींना विनंती करतो, आपला जाहीर प्रवेश या दहिवडीच्या ऐतिहासिक पोलीस प्रशासनाला या ठिकाणी एक विनंती आहे.
पक्षप्रवेशाचं दृश्य आपण पाहतोय. या कार्यक्रमास नामदार मकरंद पाटील, नितीन काका पाटील, आमदार सचिन पाटील, तानाजी पाटील यांनी पक्षात प्रवेश केलेला आहे.
नवीन उपाध्याय आपल्याकडे झेंडे आहे, त्यांना कृपया आतमध्ये आता पूर्वगामी विचार आणि दादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत, आपलं मनापासून स्वागत.
अजितदादांच्या उपस्थितीत बाळासाहेब सोळसकर असे विविध मान्यवर यावेळी पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमास उपस्थित होते.
आणि खऱ्या अर्थानं यानंतर बोलताय पूर्वगामी विचारसरणीचा शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आणि दादांच्या विचारांचा मान खटावचा नवा शिल्पकार आदरणीय अनिल भाऊ देसाई.
आज आपण जो हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा हा सातारा जिल्हा बालेकिल्ला होता, काही कालखंडापूर्वी हा माण खटाव मतदारसंघ सुद्धा दादा हा तुमचा बालेकिल्ला होता. या मतदारसंघाच्या माध्यमातून तुमच्या पवार कुटुंबावरती प्रेम करणारे फार माणसे या मतदारसंघामध्ये आज सुद्धा आहे आणि काल पण होती आणि उद्या सुद्धा राहणार आहे. त्यामुळे आज दादा तुम्ही आलाय, मी आपल्याला या निमित्तानं सांगणार आहे. आपल्याला मला माझी आजी नेहमी सांगायची, माणसाला उचकी लागली की लक्षात ठेवायचं आपली कोणतरी आठवण करतो. दादा तुम्हाला ह्याच्या आधी पण बऱ्याच उचक्या लागत असलेलं कारण असं आहे, मान खटावची सभा झाली आणि तुमचा बारामतीचा उल्लेख केल्याशिवाय मान खटावची कधी सभाच होत नाही. पण त्या उचक्या प्रेमाच्या नव्हत्या. इथनं पुढे लक्षात ठेवा दादा, ज्यावेळी इथनं पुढे तुम्हाला उचकी लागेल त्यावेळी लक्षात ठेवा, माण खटाव तालुक्यातले तुमच्यावरती प्रेम करणारे हजारो लाखो लोक तुमची आठवण काढतायत. ते सांगतायत की अजित दादा आता पुन्हा तुम्ही आमच्याकडे वळून बघा, जो पवार कुटुंबावरती प्रेम करणारा हा मतदारसंघ आहे. आदरणीय मकरंद लक्ष्मण तात्यांना खासदार करणारा, सगळ्यात जास्त मत देणारा हा मतदारसंघ आहे. आणि त्यामुळं तात्यांच्या पाठीमागं तुम्ही असाल आणि आदरणीय नितीन काका असतील, तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा मायेचे प्रेमाची थाप आणि तात्यांच्या नंतर ही प्रेमाची थाप या सगळ्या जनतेच्या पाठीमागं तुम्हा सगळ्यांना ठेवावी लागणार आहे. हे पण मला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचे आहे.
जे जे कार्यकर्ते आज पक्षामध्ये आले, मनोज दादा सुद्धा या मंचकावर आहे.
मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद आबा पाटील मार्गदर्शन करताना आपण पाहत आहे.
मुळामध्ये मान खटावचा इतिहास आहे. हा पूर्वाश्रमीचे जरी दुष्काळी तालुके असले, आज काही प्रमाणामध्ये या तालुक्यामध्ये जरी पाणी आलं असलं तरी ह्या माणची जनता ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये आजपर्यंत जगत आलेली आहे. आज कसं जगायचं आणि कसं संघर्षाला सामोरं जायचं हे मान खटावच्या जनतेला तुम्ही सांगण्याची गरज नाही, कारण हे मुळामध्ये या मातीमध्ये, मुळामध्ये या माणसांच्या रक्तामध्ये ही गोष्ट आहे. त्यामुळे अनिलराव, तुम्ही आता कामाला लागा, तुम्ही आणि मनोज दादा, कारण पूर्वी मग सदाशिवराव.
या निमित्तानं मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की दोन दिवसापूर्वीच श्रावणातला बैलपोळा झाला.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार मनोगत व्यक्त करताना आपण दृश्य पाहतोय. विविध शासकीय योजनासह शेतकऱ्यांसाठी काय केलं ते सांगत भविष्यात आपण कशा पद्धतीने माण मतदारसंघ बांधला पाहिजे हेही त्यांनी यावेळेला सांगितलेलं आहे.
आपल्या शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या दृष्टिकोनातून बैलपोळा फार आनंदाचा, उत्साहाचा, आपल्या सगळ्यांचा आवडीचा अशा प्रकारचा सण. तुम्ही शेतकरी, मी शेतकरी, शेवटी आम्ही देखील काम करत असताना त्यामध्ये कुठेही शेतामध्ये ज्यावेळेस आई वडिलांच्याकडे आम्ही जायचो त्यावेळेस आमच्याकडे भाद्रपदातला बैलपोळा करतात. माझ्या फलटण भागात काही जण श्रावणातला बैलपोळा करतात, परंतु हे दोन पैकी एक बैलपोळा आपण आपल्या आपल्या सोयीनं करत असतो आणि त्याच्यातून एक आनंदाचं वातावरण माझ्या शेतकरी समाजामध्ये पाहायला मिळतं. मगाशी एक नाव घ्यायचं माझं राहिलं, आपल्या सुनील पाटलांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पण आज राज कराडच्या त्यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी सुनील पाटलांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं देखील मनापासून स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मान आणि स्वर्गीय सदाशिवराव तात्या पोळ यांचं एक जवळचं नातं होतं. मला आठवतं मी माझी राजकीय जीवनाची सुरुवात जरी एक्क्याण्णव साली बारामती लोकसभा मतदारसंघातून केली तरी देखील हा सगळा जिल्हा पहिल्यांदा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्यावर प्रेम करणारा जिल्हा. त्याच्यानंतर आदरणीय पवार साहेबांना तुम्ही मनापासून साथ दिली. मी देखील तुमचा नव्याण्णवला पालकमंत्री झालो तेव्हापासून अनेक जीवाभावाची माणसं, अनेक सहकारी आम्ही जोडण्याचा प्रयत्न केला आणि आज एक चांगली फळी त्या सातारा जिल्ह्यामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आज माणचे सुपुत्र स्वर्गीय सदाशिवराव तात्यांची प्रकर्षाने आठवण येत असताना मी तात्यांच्या स्मृतीला देखील अभिवादन करतो. काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं माझं काही चालत नाही. अतिशय आपल्याला हवी हवीशी वाटणारी माणसं आपल्याला सोडून जातात. हा वर्षानुवर्ष पिढ्या पिढ्या चालत आलेला हे सगळी पद्धत आहे. इथं तात्यांनी हा मागासवर्गीय राखीव मतदारसंघ, जसा आता आमच्या सचिन पाटलांचा फलटण विधानसभा मतदारसंघ राखीव झाला तसा अनेक वर्ष माझा माण मतदारसंघ राखीव होता. सुरुवातीला मला राजकारणाला सुरुवात केली तेव्हा विष्णुपंत सोनवणे यांना आपण अनेक वर्ष आमदार केलं. त्याच्यानंतर धोंडीराव वाघमारे हे देखील एकदा अपक्ष म्हणून आमदार निवडून झालेले होते. त्याच्यानंतर तुकाराम तुप्यांना आपण निवडून दिलं, संपतराव औगळेंना निवडून दिलं. अशा प्रकारे वेगवेगळ्या मान्यवरांना निवडून देण्याचं काम तुम्ही केलं. आणि आम्हाला नेहमी वाटायचं की तात्या जो उमेदवार देतात त्यांना निवडून आणतात, तात्यांना पण आपण संधी दिली पाहिजे. त्यांना संधी दिली. तात्यांनी अक्षरशः महाराष्ट्रातले जे दुष्काळी तालुके आहेत, अवर्षण प्रवण तालुके आहेत, त्याच्यामध्ये अनेकांनी कष्ट घेतले. आपल्या पलीकडे सांगोल्याला आबासाहेब देशमुख, ज्यांना आपण गणपतराव देशमुख नावाने ओळखतो, आम्ही त्यांना आबासाहेब म्हणायचो, त्यांनी पण अनेक वर्ष त्या सांगोल्याला पाणी आणण्याच्या करता अहोरात्र कष्ट घेतले. आज ते पण आपल्यात हयात नाहीये, त्यांनाही मी अभिवादन करतो. असे खूप मान्यवरांची नावं घेता येतील. मान माझा खटाव, एकेकाळी माझा खंडाळा, काही माझा फलटणचा भाग, हे माझ्या सातारा जिल्ह्यातले. आठवण करा, पाण्याची बचत करा, त्याच्यामध्ये टेंभू योजना ही लवकरात लवकर आमच्या भागातली पूर्ण करून घ्या. अशा अनेक बाबी इथं सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे. मित्रांनो, एक गोष्ट खरी आहे, आता केंद्र सरकार पण या योजनांना पैसा द्यायला लागलेला आहे. राज्य सरकारचं बजेट यंदा मी साडेसात लाख कोटी अर्थसंकल्पामध्ये आणि पुरवणी मागण्यामध्ये जवळपास पन्नास हजार आठ लाख कोटी रुपयाचं बजेट सादर केलेलं आहे. त्याच्यामध्ये खर्च आहे, पगाराला खर्च येतो, पेन्शनला येतो, घेतलेल्या कर्जाच्या व्याजाला येतो. चार लाख कोटी रुपये तर ह्या गोष्टीला जातात, परंतु तोही महत्वाचा समाज आहे, तिथेही खर्च केला पाहिजे. राहिलेले चार लाख कोटी इतर कामाच्या करता आपण विकासाच्या करता खर्च करतो. मित्रांनो, आपल्याला पाण्याच्या मर्यादा असल्यामुळं इथं यंदा पाऊसकाळ मे महिन्यातच सुरू झाला. जुनी लोक सांगतात शंभर वर्षामध्ये असं घडलं नव्हतं. ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे, कधी काय घडेल सांगता येत नाही. आताही काही जणांनी मला निवेदन दिलं की दादा अठराला काय कधी सतराला काही सतरा अठराला आम्ही जनावरांच्या छावण्या सुरू केल्या होत्या, त्याचं बिल अजून दिलं नाही म्हणले. म्हणलं सतरा अठराचं बिल पंचवीसला पण दिलं नाही, असं कसं होईल? मी त्या खोलात जाईल, खरं काय खरंच छावणी होती का छावणीच्या निमित्तानं काही वेगळ्या मागण्या होत्या ते तपासाव्या लागतील. कारण हा अजित पवारच्या बापाच्या घरचा पैसा नाही, हा जनतेचा पैसा आहे. पै पै व्यवस्थितपणे खर्च झाला पाहिजे. आणि त्यामुळं राजकारणाच्या ठिकाणी आपण राजकारण करू. ज्यावेळेस खासदारकी, आमदारकी, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका यावेळेस आपण भूमिका लोकांना सांगू. पण आता माझी मकरंदाबांची जबाबदारी की आपण आपल्या लोकांना हे नवीन तंत्रज्ञान काय, आता आमच्या महिला बचत गटातनं त्या ठिकाणी ड्रोन त्यांनी औषधं मारतात, खूप काही बदल झालेला आहे. आज मी त्या परिसंवादाला गेलेलो होतो, तिथं छोटं कृषी प्रदर्शन होतं, तिथं तर एक मशीन तयार केले, जास्त मुलं मुली शिकतात. साहेब जरी त्याचे अध्यक्ष असले तरी चेअरमन तुमच्या निढळचे आपले चंद्रकांत दळवींना केलेले आहे. आपल्याच पलीकडे निढळ गाव आहे खटाव तालुक्यात, तुम्हाला तसं जवळ मानवाल्यांना. त्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आमचे देशमुख त्यांनी देखील एक चांगल्या पद्धतीनं लोणावळे लोणावळे त्या गावाला नंबर एकचं गाव करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, शेवटी या लोकांचा फायदा तुमच्या माझ्या प्रपंचाच्या करता करून घ्यायचा असतो, त्याच्यामध्ये आपण दुर्लक्ष करून चालत नाही. आणि म्हणून इथल्या निसर्गाने आपल्याला लढण्याचं, झगडण्याचं बळ माणदेशाच्या प्रत्येक सुपुत्राच्या मनगटामध्ये दिलेलं आहे, इथल्या आमच्या महिलांच्या मध्ये दिलेलं आहे. त्यामुळं कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीवर मात करून माणदेशच्या अनेक युवक युवती आपला ठसा विविध क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्र असू द्या, उद्योग क्षेत्र असू द्या, त्याच्यामध्ये प्रशासनाचं क्षेत्र असू द्या, त्याच्यामध्ये पत्रकारितेचं क्षेत्र असू द्या, अनेक क्षेत्राची नावं, शेतीचं क्षेत्र असू द्या, त्याच्यामध्ये करत असतात. आणि गुण आहे त्याचा फायदा आपण पुढच्या पिढीच्या करता, आपल्या सगळ्यांच्या करता करून घेतला पाहिजे. आज मी मगाशी बोलत असताना जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुभाषराव नरळे आणि माजी सभापती श्रीराम पाटील, बाळासाहेब काळे हे पण मान्यवर इथं उपस्थित आहेत. मगाशी चुकून मी त्यांची नावं माझ्याकडनं घेणं राहून गेलं, परंतु मी पण सुभाषराव, श्रीरामजी, बाळासाहेब आणि इतर सर्व सहकारी मित्रांचे या निमित्ताने स्वागत करतो. आज आपल्यामध्ये त्या ठिकाणी भेदभाव न करता या जिल्हा मगाशी मला वाटतं अनिलनं पण सांगितलं आणि भद्रदाबांनी पण सांगितलं, मला वाटतं बाळासाहेबांनी पण सांगितलं, हा जिल्हा हा राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर माझ्या पुणे जिल्ह्याने जेवढ्या पाठबळ दिलं नाही त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पाठबळ दोन्ही खासदार राष्ट्रवादीचे आणि बहुसंख्य आमदार राष्ट्रवादीचे निवडून देण्याचं काम या माझ्या सातारा जिल्ह्याने केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं एकंदरीतच माझी तुम्हाला विनंती आहे की आता घाळ बसून चालणार नाही. मगाशी Anil Desai बऱ्याच काही छोट्या मोठ्या गोष्टी सांगितल्या, त्यामध्ये तुम्ही अजिबात खचू नका, नाउमेद होऊ नका. सातारा जिल्ह्याचा जनाधार हा नेहमी राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर राहिलेला आहे. या जिल्ह्याने राष्ट्रवादीवर अतिशय अतोनात प्रेम दिलेलं आहे आणि त्याच्यामुळं साताऱ्याच्या मातीशी आपली एक आपुलकी आम्हाला सगळ्यांना आहे, जिव्हाळा आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बहुतेक डिसेंबर पर्यंत होण्याची दाट शक्यता आहे. मतदार याद्या आणि बाकीची सगळे प्रभाग रचना, वॉर्ड रचना, गट रचना, गण रचना ही सगळी चाललेली आहे. आणि त्याच्यामुळं इथं अनेक वर्ष मागे सगळ्यांनी मिळून त्यावेळेच्या वडीलधाऱ्यांनी, लक्ष्मणराव तात्या असतील, बाकीचे सगळे मान्यवर असतील, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा हा इथं सदाशिवराव तात्या किंवा आमचे मदनराव आप्पा पिसा अनेकांची नावं घेता येतील, त्यांनी तो झेंडा फडकवला. आता हा संकल्प आपल्याला करायचा आहे. आता आम्ही ज्यावेळेस सुरुवात म्हणजे आता या सगळ्या गोष्टीला पंचवीस वर्ष होऊन गेली. पंचवीस वर्षानंतर नवीन पिढी पुढे येत असते, आपल्याला काही नवीन चेहरे पण आणायचे. उमेदवारीच्या रूपाने काही अनुभवी पण माणसं पाहिजे, काही अनुभवी स्त्रिया आम्हाला पाहिजे, लाडक्या बहिणी पाहिजे, काही नव्या नवऱ्याच्या पण पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला उमेदवारी द्यायची आहे आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सर्व शक्ती आपण ह्या लोकांच्या पाठीशी उभी करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. हा पक्ष सामान्य जनतेच्यासाठी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी झटणाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला, कार्यकर्त्याला बळ दिलं जाईल, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका तुम्ही मनामध्ये आणू नका. त्यामुळे प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी पक्षवाढीच्या करता प्रयत्न केला पाहिजे. वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक आपल्याशी जोडले पाहिजे. व्यापारी असतील, छोटे व्यवसायधारक असतील, दिवसभर काम करून संध्याकाळी ज्याची चूल पेटती तो माझा गरीब भगिनी असेल किंवा बंधू असेल त्यालाही आपल्याशी जोडण्याचं काम आपण केलं पाहिजे. आज राष्ट्रवादी काँग्रेस परिवारामध्ये सामील झालेले Anil Desai आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं आणि माझ्या कराडचे पण काही लोक आहेत, माझ्या त्या ठिकाणी खटावचे पण काही लोक आहेत, असे वेगवेगळ्या भागातले जे काही सहकारी मित्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये माझे कोरेगावचे पण काही लोक आहेत, ते सगळे आलेले आहेत. त्यांचं मनापासून स्वागत करत असताना मी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कायम कष्टकरी, शेतकरी, महिला, वंचित, दुर्बल या घटकांच्या सह सर्वसामान्यांच्या सोबत राहील, त्याच्यामध्ये अल्पसंख्याकांच्या सोबत राहील याची ग्वाही मी या निमित्तानं देतो. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही एकटं, अनिल तुम्ही असाल किंवा बाकीचे सगळे काम करणारे माझ्या माण तालुक्यातले सहकारी असते, त्यांनी एकटं वाटून देऊ नका. जिल्ह्यातल्या नेत्यांना पण सांगेन, नितीन तुझे दौरे चाललेत, बकऱ्या दाबा तुम्ही फिरताय, आपल्याला मलाही महाराष्ट्रात फिरावं लागतं, बकऱ्या दाबांवर बुलढाण्याची जी जबाबदारी टाकलेली आहे, कारण फक्त आपल्या पुरतं बघून चालणार नाही, इतरही भागाला तशाच पद्धतीनं आपल्याला जोडून घ्यावं लागेल आणि त्याच्यामुळं स्थानिकांची पण जबाबदारी मोठी आहे. आता काय आपलं काम झालं, आता निवांत झालं असं करून चालणार नाही. उलट सभासद नोंदणीचा कार्यक्रम अजूनही आपल्यापासून जरा दूर असणाऱ्यांना आपल्याबरोबर जोडण्याचा कार्यक्रम हा आपण घ्या. प्रत्येक पक्षाला आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. केंद्रात राज्यामध्ये आपण महायुती आणि एनडीए म्हणून काम करतो. मागेही महाविकास आघाडीत काम करत असताना तुम्हाला आठवत असेल, आम्ही लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्या बाबतीमध्ये तिथल्या तिथल्या जिल्ह्याच्या सहकार्यांच्यावर ती जबाबदारी त्या ठिकाणी सोडव त्यांच्यावर त्यांच्या खांद्यावर टाकायचो. तशाच पद्धतीनं आम्ही यावेळेस देखील करू. वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या विरोधक देण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यानंतर त्यांनाही मध्ये तर म्हणले मतांची चोरी झाली, कुठल्याही मतांची चोरी झाली नाही. ते नंतर सगळं अतिशय चुकीचं ठरलं ते म्हणले, त्यांनी आम्हाला दिलं, तो माणूस म्हणला मी चुकीची माहिती दिली. अपयश आल्यानंतर आम्ही लोकसभेला अपयश पचवलं गेलंय, आम्ही मान्य केलेलं पराभव, कारण घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय, जी घटना कायदा दिलाय, तो सगळ्यांच्या करता एकच व्हावा, आम्ही मान्य केलं. पण विधानसभेला आम्ही पुन्हा जोमाने गेलो, यश मिळवलं. आणि आता मात्र विरोधक रणीचा डाव खेळताय, हे असंच झालं, ते तसंच झालं. ज्या विषय तुमच्या माझ्या पोटा पाण्याचे प्रश्न सोडवण्याच्या करता अजिबात काही त्याच्या संबंधित नाहीये, अशा विषयामध्ये कारण नसताना हे लोक फेक नॅरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्याला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या जनतेनं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची एक वैचारिक बैठक असणारा हा माझा जिल्हा, त्या जिल्ह्यांनी किंवा महाराष्ट्राने अजिबात अशा गोष्टीला थारा देऊ नये, अशा प्रकारचं आवाहन मी या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आणि पुढं सातत्याने आम्ही लोक तुम्हाला साथ देत राहू. मी, अनिल मकरंदाबांनी आणि बाळासाहेबांनी जे जे विषय घेतले त्या त्या विषयाच्या संदर्भात मी अर्थमंत्री या नात्याने बजेटमध्ये तरतूद करत असताना तुमच्या कुणावर अन्याय होणार नाही ही खबरदारी वाढप्या या नात्याने माझ्याकडनं घेतली जाईल, हा शब्द देखील मी माझ्या माणवासियांना देतो. आणि राहिलेल्या नजीकच्या काळामध्ये अजून आपल्या सातारा जिल्ह्याचं, आपल्या वेगवेगळ्या तालुक्याचं, आपल्या माणवासियांचं एक स्वप्न प्रत्यक्षात कृतीत आणण्याच्या करता आपण सगळे एकमेकाला साथ देऊ ही अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या मान्यवरांचं स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.